संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. उत्तम चंदनाला बावन्नी चंदन असे म्हणतात. त्या बावन्नी चंदनाच्या संगतीने इतर वृक्षही सुगंधित होतात. त्याप्रमाणे एक गवळण म्हणते, मी त्या श्रीकृष्णाच्या संगतीमुळे कृष्णमय झाले. त्याचा परिणाम असा झाला की मी आपल्या हीन जातीकुळाला मुकले व परमात्मरूप झाले. लोखंडाचे हीनत्वाचे सायास जसा परीस नाहीसा करतो, त्याप्रमाणे मला या श्रीकृष्ण परमात्म्याने जीवभावापासून काढून परमात्मरूप केले. हे माझे परमात्म्याशी ऐक्य होणे मेघाच्या पाण्यामध्ये किंवा समुद्राच्या पाण्यामध्ये जसा सावयत्वाने भेद असतो, तसा माझ्यामध्ये आणि परमात्म्यामध्ये स्वगत म्हणजे अवयव भेद नसून आम्ही मूळचेच एकरूप आहोत. परमात्मा माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठलाचे ठिकाणी कोणत्या तऱ्हेचा भेद नसून उपाधी दृष्ट्या मात्र उत्तम मध्यम भावाच्या ठिकाणी तो व्यापून आहे असे म्हणावे लागते, असे माऊली सांगतात. ज्या परब्रह्माच्या स्वरूपाविषयी विचार केला तर मन अन्यत्र कोठेही जात नाही, अशा परमात्मा स्वरूपाच्या पेठेत मला नेऊन उभे केले. त्या पेठेत जाण्याला संसार समुद्र फार मोठा आहे खरा, तथापि भगवान जो श्रीरंग हा नावाडी होऊन त्याने मला हलकेच यत्किंचितही धक्का लागू न देता ब्रह्मविद्येचा पार प्राप्त करून दिला. हे सर्व उपकार श्री गुरुचे असल्यामुळे त्या श्री गुरु वाचून मी सर्व शून्य समजतो, कारण तेथील खूण प्राप्त करून देणारे श्री गुरु निवृत्तीराजच आहेत. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल, त्यांच्या ठिकाणी अनुसंधान ठेवून रात्रंदिवस ब्रह्मस्थितीमध्ये लीन करून ठेवणाऱ्या श्री गुरूंचे काय उपकार सांगावे, असे माऊली सांगतात. श्रोत्र इंद्रिया वाचून बाकीची नव इंद्रियांची खाण दहाव्या श्रोत्र इंद्रियाने महावाक्य श्रवण करून शोषण करून टाकले आणि 11वे जे मन त्याने तर या देहभावाला देशोधडीला लावले. अशा रीतीने या ब्रह्मपंथात मारले जाऊन आत्मस्वरूपाच्या ठिकाणी मन जागे झाले. माझे मनरूपी वस्त्र हे ब्रह्मरसामध्ये पिळले, परंतु कसलाही रंग आला नाही. अज्ञानी जीवांनी सार रूप मानलेला जो प्रपंच, त्याचा माझा वियोग झाल्यामुळे त्याचे पोषक जे कर्म ते बुडाले. म्हणजे संचित क्रियामान या सर्व कर्माचा दाह होऊन मी निष्कर्ष म्हणजे परमात्म रूप झाले. म्हणून लोकदृष्ट्या कर्माचा भोग असला तरी त्यात मी गुंतत नाही. आता माझी जागृती, स्वप्न, सुषुप्ती हे सर्व बुडाली. म्हणजे रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांनी देहासहित गिळून टाकले, असे माऊली सांगतात. पुतळी म्हणजे माझे शरीर ब्रह्मरूपच झाले. डोळ्यामध्ये ब्रह्माचेच अंजन घातले आहे. ब्रह्म हेच सुख आहे. त्या ठिकाणी प्राप्त झालो. अंतःकरणाने ब्रह्मसुखाच्या ठिकाणी शांत झालो. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल हाच ब्रह्म असून त्याच्या पदाच्या ठिकाणी मी ऐक्य पावलो व माझेपणा सहवर्तमान तो आपल्या स्वरूपात मला घेऊन गेला, असे माऊली सांगतात.
माझा सर्व प्रपंच सिद्ध असता, यथासांग असता तो टाकून मी निजबोधाकडे गेले. त्या ब्रह्मबोधाच्या भुलीने निजबोधही विसरून गेले. त्यामुळे माझा पूर्वीचा देहतादात्म्यरूपी गाव आठवेनासा झाला आणि संसार संबंधी माझे सर्व श्रम नाहीसे होऊन गेले. माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्याने मला वेड लावून आपणासह वर्तमान मला ब्रह्मस्वरूपात बुडविले असे माऊली सांगतात. श्रीरामाच्या नामस्मरणामुळे माझे मन हे रामरूप झाले. याची खूण मनाची सहज प्रवृत्ती नष्ट होऊन ते निवृत्ती रूपाला प्राप्त झाले. याचे साधन श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन, त्याचप्रमाणे यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, आसन व मुद्रा संपादन करून कसे आपोआप समाधीला आले. शेवटी बोध्य व बोधकता आणि बोध ही त्रिपुटी नाहीशी झाली. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल यांनीच माझे मी पण नाहीसे केले असे माऊली सांगतात. हे श्रीकृष्ण, अगोदर तुला मी माझ्याहून अनवते म्हणजे भिन्न समजून पाहावयाला गेलो. तो शरीरात, मनात व सर्व त्रिभुवनात तूच व्यापिला आहेस असे दिसले. काय चमत्कार झाला! सर्व जग हरिरूपच होऊन गेल्यामुळे जिकडे तिकडे पहावे हरीच आहे असे झाले. आता तुझा आठव करण्याचे, विसरण्याचे असे राहिलेच नाही. लोखंडास परीस लागल्याबरोबर जसे ते सोनेच होते त्याप्रमाणे माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठलाने माझे खरे स्वरूप मला प्राप्त करून दिले असे माऊली सांगतात. जे परमात्म तत्व मनाने जाणले जात नाही त्याला मन पाहावयाला गेले असता ते मनच स्वप्नरूप जागृतीला प्राप्त झाले व जागे झाल्यानंतर त्याने प्रपंच हा स्वप्नासारखा मिथ्या पाहून स्वप्न व जागृती दोन्ही हरपली. मरण धरण्याला भ्यालेला जो मी त्या मला रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांनी तेजोमय परमात्मा दाखविला असे माऊली सांगतात. त्या परमात्म्याने माझ्या मनाचा निश्चय करून मला मुक्त केले. माझी देहादी पदार्थाच्या ठिकाणी असलेली मी व माझे अशी सत्यबुद्धी हिसकावून घेतली व आपण माझ्या चित्तात व डोळ्यात बसून आपल्या स्वरूपाचा चाळा लावला आणि आपल्या स्वरूपामध्ये एकरूप करून मला सुखी केले असा हे माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल आहेत असे माऊली सांगतात. माझ्या ठिकाणचा परिच्छिन्न देहात्मभाव होता तो नाहीसा होऊन मृत्तिका लिंग म्हणजे परमात्मा स्वरूप मला प्राप्त झाले. त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी ज्ञान, गुण, चलन, रूप हे काही नाही. अशा तऱ्हेचे जे ज्योतिर्लिंग माझ्या शरीरात म्हणजे हृदयातच प्रगट झाले असे ते अगाध ज्योतिर्लिंग त्यास मी हातावाचून स्वाधीन करून घेतले. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल तेच ज्योतिर्लिंग म्हणजे विश्वनाथ होय व त्यांनी माझे सर्व मनोरथ पूर्ण केले असे माऊली सांगतात. 10 इंद्रिये आणि 11वे मन याच्याही पलीकडे असलेले तसेच 6 शास्त्रांच्या पलीकडे असलेले जे सातवे आत्मतत्व, त्या आत्मतत्वाच्या ठिकाणी हजारो नावे असलेला परमात्मा त्याच्या ठिकाणी सर्वांचा लय होऊन गेला. शेवटी आत्मतत्व असे म्हणण्याचाही लय होऊन गेला. याचे चिंतन करून पाहिले असता काही कळून येत नाही. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांचे ठिकाणी ब्रह्मरूपी डोहात जीव शिवादी कल्पना विरून गेल्या असे माऊली सांगतात. डोळे लावून म्हणजे विचार करून मनाला जर विचारले तर देवाने काय चमत्कार केला, देवाने मोठे नवल केले, काय नवल केले म्हणून विचारशील तर सांगणे कठीण, पण इतके सांगता येईल की माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांनी मला अंतर्बाह्य व्यापून टाकले असे माऊली सांगतात. परब्रह्म श्रीकृष्णाने माझे जीव चैतन्य चोरून नेले, त्यामुळे चित्त सहज त्याच्याबरोबर जाऊन त्याच्याकडे पाहते, तोच माझे चित्त तद्रूप होत गेले. काय देवाने नवल केले, माझे मन अगदी मोहून टाकले. आजपर्यंत परमात्मा स्वरूपाविषयी विसर होता, तोच ज्ञान झाले. मला दुसरेपणाने जाणावयास गेले तो याने त्रिभुवन आत्मरूप करून टाकले. त्या माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठलांनी माझे सबाह्य अंतर व्यापून टाकले असे माऊली सांगतात. मी एकतत्व सिद्ध करू गेले तो तेथे माझा मीपणाच हरपून गेले. याला काय करू सांगा? हा परमात्मा कसा आकलन होईल? मला वाटते माझे हृदयाचंच एकतत्वाने तो आहे. हा नटधारी श्रीहरी अनंत रूपाने नटून त्या रूपाने संपादनी करतो आणि पाहणारास आपल्याप्रमाणेच एकरूप करतो. अनात्मतत्वातील सत्य सार जो परमात्मा श्रीहरी तो चित्तात व्यापल्यानंतर चित्ताच्या अनंत लहरीप्रमाणे तो नटतो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. मी आपल्या स्वरूप सौंदर्याच्या संपत्तीने श्रीकृष्ण परमात्म्याच्या प्राप्तीकरता मोठ्या आनंदाने डोलत चालले असता त्याने अवचित मला पाठीमागे बोलावले आणि माझे अंतःकरण त्याने चोरले. त्यामुळे हा दैन्य स्थितीत असणारा देहच परका झाला. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल दीनानाथ ते भेटले, त्या योगाने माझा देहच विठ्ठलरूप झाला असे माऊली सांगतात. मुनी लोकांना योगाभ्यास करतेवेळी ध्येय ब्रह्माशी तन्मयता होत असल्यामुळे जशी उन्मनी अवस्था प्राप्त होते त्याप्रमाणे मी ब्रह्मरूप आहे असे ज्ञान मला झाल्यामुळे माझी ही तशीच स्थिती झाली आहे. त्या स्थितीत विचार करावयास मनही मनपणाने न उरल्यामुळे विचार तरी कसा करणार? मी देह आहे अशी समजूत व मन ही दोन्ही हरिस्वरूपात नाहीशी झाली. मी देहरूप आहे ही मनाची कल्पना नाहीशी होऊन सर्व हरिरूप झाले. निवृत्तीनाथ म्हणतात, हरीच्या कृपेने हरीच्या यथार्थ स्वरूपाचे ज्ञान होऊन सर्व जगतरूपानेही तोच नटला आहे असे ज्ञान मला त्याच्या कृपेनेच प्राप्त झाले असे माऊली ज्ञानदेव सांगतात. तुझ्या स्वरूपात मी विरून तुलाच गिळून टाकले. दिसणाऱ्या रूपावाचून जे तुझे यथार्थ अरूप रूप आहे ते पाहावे आणि असे तुझ्या स्वरूपाचं गुह्य मी वाचे वाचून सांगावे. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते माझ्या वाणीने आळविले, त्यामुळे ते प्रसन्न झाले व त्यांनी ब्रह्म दाखविले असे माऊली सांगतात. भगवान श्रीकृष्ण आपले चरणकमळ दुसऱ्या चरणकमलावर ठेवून दिडक्या पायावर उभे आहेत.
त्याकडे पाहून अंतःकरणातील विषयिक वासना नाहीशी होऊन हृदय ब्रह्मकमळी ते श्रीकृष्णाचे चरण उगवले. त्यामुळे कारण शरीर म्हणजे व्यष्टी अज्ञान, त्यात वैषयिक कामना, त्याचे संस्कार सहजच असतात. त्याचा निराश केला असता महाकारण देह म्हणजे परमात्मा स्वरूप प्रगट होते. ही स्थिती गगनाच्याही पलीकडची आहे. म्हणजे त्या स्वरूपात सर्व अनात्म पदार्थाचा अभाव असतो. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते हृदयकमळामध्ये स्वरूप ज्ञान दाखविणारे आहेत असे माऊली सांगतात. निरखित निरखित म्हणजे श्रवण मनन निधिध्यासन करीत करीत व पंचकोशाचा निरास करीत करीत किंवा नामस्मरणादी भक्ती करीत करीत श्रीकृष्ण परमात्म्याला पाहावयाला म्हणून गेले. तो त्याला पाहता क्षणीच मी तद्रूप झाले. उन्मन जो परमात्मा त्याचे ठिकाणी मन शांत होऊन तो सावळा श्रीकृष्ण परब्रह्म भासला. त्याचे रूप माझ्या डोळ्यात येऊन बसले. विचार करून पाहिले तर परब्रह्मच माझ्या शरीरात अवतीर्ण झाले आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांनी माझ्या शरीररूपी मुसीत परमात्मा स्वरूप ओतल्याबरोबर अनात्मभावाचे मेंढ सर्व नाहीसे होऊन गेले असे माऊली सांगतात. भगवान श्रीकृष्णाचे नित्य असणारे ऐश्वर पाहून अगणित गुणसंपन्न परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी माझे लक्ष घडून गेले आणि त्यामुळे मी संसारिक दुःखाचे संकटातून वेगळी झाल्यामुळे त्याने आपल्या सहजानंद पदावर बसवून घेतले. जागृती स्थूळ देहासंबंधी असून निद्रा ही त्याचेच आश्रयावर आहे. परमात्मा स्वरूपाने स्थूळ देहाचा निराश झाला म्हणजे आत्मस्वरूपाच्या ठिकाणची जागृती केली, तशी निद्रा म्हणजे मायाही गेली आणि सर्व प्रपंचाच्या आत्मरूपानेच मिठी दिली व सर्व प्रपंच परमात्मरूप केला. आता पुन्हा या शरीराच्या ठिकाणी आत्मत्व बुद्धीचा उदय होऊच नये अशा रीतीने प्रपंचाची रडकथा संपली. त्रैलोक्यात व्याप्त असून वस्तुतः त्रिगुणात्मक विश्वाहून निराळ्या असणाऱ्या परब्रह्माने माझ्यावर प्रेमधारीने अनंत सुखाचा वर्षाव केला. तो सर्वात भरला असून जो देहभावाहून वेगळा असणारे रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांना आत्मत्वाने प्राप्त करून घेतला असे माऊली सांगतात. जो दुसऱ्याच्या आश्रयावर नाही स्वतःच्या वर आहे. साही शास्त्रांना ज्याचे विधिमुखाने प्रतिपादन करता येत नाही, जो दुसऱ्यास ज्ञेयत्वाने कळणे शक्य नाही, कारण तो त्रिगुणातीत आहे. परंतु श्री गुरु निवृत्तीरायांनी ते श्रीकृष्ण रूप मला प्रत्यक्ष दाखविले. त्याचे दर्शन होणे अत्यंत कठीण आहे, कारण तो शब्दाला विषय नाही. तरी पण तो आज माझ्या डोळ्यापुढे उभा आहे. काही खुणेने बोलावयाचा प्रयत्न करावा तर वाणी मुकी होते. त्या परब्रह्माच्या दर्शनास योग्य होतील असे डोळे श्री गुरूंनी उघडले. त्यामुळे सच्चिदानंद रूप असलेला व सर्वांचा जीवलग असलेला असा रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते मी पाहिले असे माऊली सांगतात.
ज्याच्या योगाने हे सर्व जगत भासते व जो ज्ञानरूप परावाणीच्या पलीकडे आहे तो परमात्मा आज मी पाहिला. तो सर्व भेदशून्य आहे. त्यानेच आपल्या स्वरूपाविषयी मला जागे केल्यामुळे आता मी त्यास पाहीन. देहामध्ये असणारी ज्या ज्ञानाची ज्योती, त्या ज्योतीने परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी माझी आत्मस्वरूपाविषयी निवृत्ती झाली. सगुण रूपाने त्याला कळवून मिठी मारीन आणि स्वरूपता जो निशब्द त्याच्याशी गोष्टी बोलत बसेन. स्वतःच्या शुद्ध भावाने मला श्री गुरूंनी सच्चिदानंद पदाच्या ठिकाणी त्या स्वरूपाचा बोध केला. त्यामुळे त्याविषयी गोष्ट बोलण्याची योग्यता प्राप्त झाली. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल, त्यांना मी अनन्य भक्तिभावाने शरण गेले. त्यामुळे त्यांनी माझा सांभाळ केला असे माऊली सांगतात. देहात्मबुद्धी हाच कोणी एक दीनपणा असून त्यामुळे अनेक प्रकारचे दुःखे भोगावी लागतात. तो माझा दीनपणा फेडून दीनानाथ जो परमात्मा त्याच्या स्वरूपाशी या श्रीकृष्णांनी ऐक्य करून दिले. श्रीकृष्णाचे दर्शन झाले आणि डोळ्याचे पारणे फिटून सर्व आवडीचा सर्व सुखाचा ठेवाच मला प्राप्त झाला. आता या शरीराचा संबंध असल्यामुळे अनेक खटपट होत असली तरी त्या सर्व व्यवहारात आत्मज्ञानाच्या दृष्टीचा उदय झाला असल्यामुळे तो ज्ञानाचा निश्चय इतका अंगवळणी पडला आहे की सर्व व्यवहारात निजात्म निर्गुण स्वरूपाचा आनंदच पाहत राहावे. जो तो निजानंद माझ्या डोळ्यात बसून राहिल्यामुळे जिकडे पाहावे तिकडे परमात्म रूपच दिसते. ते सुख शब्दाने सांगता येणार नाही. अशी स्थिती फक्त या श्रीकृष्णाच्या सगुण रूपाने झाली. तो श्रीकृष्ण परमात्मा आपल्या दर्शनाने गिराईक कोणी मिळते का ते पाहतच होता. एवढ्यात त्याला माझी गाठ पडली. तेव्हा मी माझ्याजवळची शमदमादी सर्व सामुग्री हेच कोणी द्रव्य ते मी त्यास देऊन त्या परमात्म्याला विकत घेतला. जे अमोल रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल तेच होय असे माऊली सांगतात. देहधर्म प्रारब्धाप्रमाणे कसाही असो, परंतु मनुष्य देहाचे फळ जी परमात्मा सिद्धी तो खरोखरी फलप्रद व्हावयाची असेल तर चित्तात श्री गुरुचे रात्रंदिवस ध्यान पाहिजे. तर ही विवेक वैराग्यादी शमदमादी संपत्ती फलप्रद होतील. ज्ञानोबाराय, तुझे ध्यान उद्धट म्हणजे तीव्र असल्यामुळे तुला परमात्म प्राप्तीची वाट सापडली. त्यामुळे तुझी स्थिती अशी झाली की ज्ञेय ज्ञाता ज्ञान ध्येय ध्याता ध्यान ही त्रिपुटी सर्व परमात्मा रूपच झाली. पंचमहाभूते देहाचे जन्म मरण याविषयीचा तुझा संदेश फिटला. पण ही गोष्ट जेव्हा घडते, उपदेश करणारा श्रेष्ठ यथार्थ शास्त्रद्रष्टा असेल तरच भाग्यवान विष्णू स्वरूपाच्या ठिकाणी प्राप्त होतो. मला ही स्थिती श्रीहरीच्या कृपेने लाभली असली तरी याला श्री गुरु निवृत्तीरायांनी माझ्यावर कृपा करून मला पोटाशी धरले हे मुख्य कारण आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. पुन्हा जन्माला येण्याचे निमित्त जे पूर्वीचे कर्म ते निवृत्तीरायांनी गिळून मुद्दलाचा ठाव ठिकाणा नाहीसा केला. या निर्गुणाशी संबंध झाला असता जन्ममरणाचे ऋण राहत नाही. त्या निर्गुणाचा परमबोध श्री गुरु निवृत्तीनाथांनी मला ठसवून दिला. आता ही साक्ष स्वतःच्या अंतःकरणाशिवाय कोणी द्यावी? श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणतात, हे ज्ञानदेवा, तू आता आपल्या ठिकाणी काही एक पाप पुण्य ठेवू नकोस. याप्रमाणे रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल यांनी जीवाचा घात करणारा जो संसार त्याचाच घात करून टाकला आणि आपले जे लक्षार्थ स्वरूप त्याचा लाभ करून दिला असे माऊली सांगतात. अनेक जन्मामध्ये केलेली पुण्याई हेच कोणी ऋण परमात्म्याशी मागण्याकरिता आले आणि मी कोण आहे हे माझे मी पाहू लागले. तो माझा मीपणाच नाहीसा झाला. माझ्यातील पंचरत्ने म्हणजे पंचप्राण स्वस्वरूपा बोधामध्ये वाहून गेले म्हणून त्या परमात्म्याने मलाच गिळून टाकले. श्री गुरु निवृत्तीरायांच्या बोधाने मला हा बोध झाला. त्यामुळे माझे देहात्मभाव सर्वस्वी वाहून गेले असे मी आपला अनुभव सांगतो. हा सर्व व्यवहार रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांनी पुढाकार घेऊन केला आणि संसारापासून वेगळेपणाचा माझे ठिकाणी निश्चय केला असे माऊली सांगतात. 17वी जीवनकला हीच कोणी एक कोठडी, तिच्यामध्ये माझे आत्मस्वरूपी धन ठेवले होते. ते माझे धन पंचमहाभूते, पंचप्राण, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन आणि बुद्धी या 22 जणांनी मिळून विश्वासाने चोरून नेले. ते आज पुन्हा माझ्या मुख्य धनाशी एक केले. वस्तुतः आपण जाणून नेणतेपणाने ऋण देण्याकरिता परमात्म्याकडे गेलो, तोच सर्व प्रकाराने सर्वस्वी बुडालो म्हणजे परमात्मा रूप झालो. याचे कारण श्री गुरु निवृत्तीरायांनी माझ्या कानात परमात्मा ऐक्याचा मंत्र सांगितला. तो यथार्थ जाणून विज्ञानरूप जो परमात्मा त्याच्या स्वरूपात मी वेडावून गेलो म्हणजे मी परमात्मा रूप झालो. अशा प्रकारे रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांचे बोलण्यावर विश्वास ठेवला. इतक्यात सर्वस्वाशी म्हणजे देहात्मभावावादी प्रपंचाशी परांगमुख झालो असे माऊली सांगतात. 4 आणि 13 मिळून 17 संख्या होते. या 17 तत्वाचे लिंग शरीर आहे. त्या लिंग शरीराच्या ठिकाणी 64 कला असतात. त्या लिंग शरीराने 64 कलांच्या सहाय्याने जे देहात्मभावाचे धन साचविले त्याला परमात्म्याची बिलकुल ओळख नव्हती, परंतु त्याच्या प्राप्तीची इच्छा होती. त्या ऋणायताने आमचे ते सर्व धन घेतले व देहात्मभावामध्ये आमचे सगळे सोयरे असलेले पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय व एक मन हे 11 आहेत, हेही त्यालाच मिळून गेले. म्हणजे त्यांनाही त्याचाच वेध लागून गेला. आता मी 4 वेदापाशी जाईन आणि असे का झाले म्हणून विचारेन. म्हणावे तर त्यांनीच मला कसे नागवून टाकले आहे पहा. ते केला परावृत्त म्हणतात. त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी देहादी अनात्म पदार्थ काही एक नाहीत. याप्रमाणे देहाचा दिवाळखोर म्हणजे देहसंबंध ज्याच्या ठिकाणी मुळीच नाही असा परमात्मा इतकेच नाही तर दुसऱ्याच्या देहसंबंधालाही तो घेऊन गेला. अशा रीतीने अद्वैत स्वरूपरूपी पलीकडचा तीर मला दाखविला. ज्ञानशून्य पुरुषांनी असल्या परमात्म्याला जाणण्याचे हजारो प्रकार केले, तरी त्यांना तो कळेल काय? त्या परमात्म्याची आणि जीवाची गाठ घालून देण्याला म्हणजे जीवाला परमात्म्याचे ज्ञान करून देण्याला माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते मध्यस्थ पाहिजे. त्याच्याच कृपेने मी संसारापासून परावृत्त होऊन परमात्मा स्वरूपाचा लाभ करून घेतला असे माऊली सांगतात. स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण या चार देहांची मजजवळ असलेली सामुग्री संपली. ती संपल्याबरोबर एकाएकी आत्मस्वरूप पाहिले. त्याचे नाव परमात्मा भगवान श्रीकृष्ण असे आहे. त्याच्या दर्शनाने सर्वत्र परमात्मा रूप झाल्यामुळे आता काळवेळाची भीती राहिली नाही. त्याच्यामुळे सर्वत्र त्याचेच दर्शन होत आहे. अशा प्रकारे माझे पिता व रखुमादेवीचे पती जे सुंदर श्री विठ्ठल त्यांनी माझा हा जन्ममरणाचा व्यवहार सांडून टाकला असे माऊली सांगतात. कल्पनातीत वृक्ष जो श्रीकृष्ण परमात्मा त्याच्याशी आत्मस्वरूपाचा ऐक्यरूप संयोग आज घडल्यामुळे आत्मस्वरूपाचे अपारपण मी विसरून गेले. अशा आत्मस्वरूपाविषयी माझे मन त्रिवार खचित आनंदी झाले. हेच भक्तीचे फळ माझे पदरात कसे पडले? देवाहून म्हणजे परमात्मा स्वरूपापासून ज्ञानाने भ्रमिष्ट होऊन संसारात पडलेला जीव पुन्हा माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल यांनी परमात्मा स्वरूप कसे केले असे माऊली सांगतात. माझ्या शरीराला उपादानभूत असलेली पंचभूते किंवा माझ्या स्वरूपाला आच्छादन करणारे पंचकोश यांच्या विचारदृष्टीने सर्व भूतांचे उपादान कारण जे अज्ञान त्यात लय होतो. त्या अज्ञानाच्या पलीकडे असलेला जो श्रीकृष्ण परमात्मा तद्रूप मी झाले. पूर्वसंस्काराने त्या काळ्याच्या ठिकाणी असलेली प्रेमभक्ती, त्या प्रेमभक्तीने पुन्हा त्या काळ्या रूपास मी अनुसरले. हा ठाईचाची अनादिकालाचा व स्वरूपे करून काळा म्हणजे नामरूपातीत शुद्ध असल्यामुळे समजण्यास फार कठीण आहे. फार काय सांगावे, सर्वज्ञ वेदालाही त्याने आपले स्वरूप समजावून घेण्याचा चाळा लावला आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांच्या भुलीमुळे त्याने मला जन्मविरहित केले. मी त्यांची बायको झाले असे माऊली सांगतात. संसारात तुकलिये म्हणजे संसारात माझी स्थिती कशी झाली आहे म्हणून काय सांगू. मी सर्वस्वी व्यवहाराला मुकले आहे. श्रीकृष्ण परमात्म्याच्या प्राप्तीपुढे गृह व्यापारापासून मी अगदी निराळी झाली आहे. पारमार्थिकदृष्ट्या माझे व्यावहारिक जिणेच बुडाले आहे. असे या विठ्ठलाने माझे संसारात वाटोळे केले आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्याने मला माझ्या जीवित्वाचे काही एक मोल न देता मला आपलेसे करून टाकले असे माऊली सांगतात. हे देवा, तुला जाणावयाला जावे तर इंद्रिय प्रतिबंध करतात, विषयाकडे ओढून नेतात. म्हणून मनाला आवरून एकांतात एक स्थान निश्चित केले. असे केल्यावर इंद्रिय आणि वासना ही मनाच्या स्वाधीन झाली. त्यामुळे परमात्मा स्वरूप पाहण्याला एक मनच डोळा आहे झाले. हे कान्होबा, तुझे रूप पाहिल्याबरोबर तुझे ध्यान करण्याची आवड उत्पन्न झाली. त्यामुळे मनाची वासना निरंतर कृष्ण ध्यानपर झाली. योग्यालाही जे ध्यानात सापडत नाही असे ते तुझे सुंदर रूप मनाने कौतुकाने निवडले. आता एवढेच म्हणणे आहे की या रूपाच्या सुखाचा सोहळा नित्य दे.
याशिवाय दुसरे काही मागत नाही. या सुखाचा परित्याग करून काल्पनिक स्वार्थ करू म्हटले तर तोच प्रपंचाचा विस्तार होय. त्याचे वर्णन वाचेने काय करावयाचे? हे कृष्णा, तू दीनावर दया करणारा आहेस, म्हणून प्रार्थना एवढीच की हा मिथ्या संसार मला नको. मला जर काही हवे असेल तर परमात्म्याची भक्ती, परमात्मा स्वरूपाचे यथार्थ ज्ञान, त्याचे साधन, तीव्र वैराग्य, त्याने प्राप्त होणारा परमार्थ यातच स्वार्थ आहे असे माझे मनी नित्य असावेत. ह्या मायेचा व्यर्थ क्षुद्र अर्थ मला नको. माझ्या मनाने ध्यान केले, माझे रूप परमात्मा रूपात ऐक्य पावले, व्यर्थ असलेला मीपणा गेला. असे करून हे कृष्णा, तू मला माझा आहे असे म्हण. दृढ अपरोक्ष ज्ञानाचे पदवीत माझे चित्ताचे ऐक्य कर. ज्ञानरूप अग्नीच्या प्रकाशाचा मांडव मला दाखव. दृश्य द्रष्टा सर्वज्ञत्वादी सर्व मी होईल अशी सोय कर. हे विश्व तूच बनला आहेस व स्वेच्छेने वाटेल तेव्हा तूच मोडून टाकून शेवटी एकत्वाने राहतोस. त्याचे ठिकाणी माझे मन म्हणजे श्री विठ्ठलाच्या ठिकाणी वृत्तीला पूर्ण ध्यान साधले. म्हणूनच रखुमाईचे पती व माझे पिता श्री विठ्ठल स्वरूपाच्या ठिकाणी ते स्थिरावले असे माऊली सांगतात. हे श्रीहरी, तुझ्या वाचून माझा जन्म होऊन पुन्हा तुझ्या स्वरूपात सामावलो. तुझ्या व्यापकपणाच्या आधारावर जीवाच्या कर्माकर्माची दोरी हलवण्याचे साईखड्याच्या बाहुल्याप्रमाणे जीव कर्माचरण करतात. सूर्यकांताच्या संबंधाने अग्नी उत्पन्न होतो, तसा तुझ्या स्वरूपाशी जीवाचा सहज संबंध आहे. हे तुझे तुझ्यापुढे खरे सांगून समर्थापुढे काय बोलावे, कारण तू सर्वज्ञ आहेस. अहंकार गुणासह वर्तमान पंचमहाभूते ज्याच्यापासून झाली ते अधिष्ठान चैतन्य डोळ्यातही व्यापलेले आहे. सर्व शरीरामध्ये वायू व्यापला किंवा पृथ्वीशी ऐक्य पाहून आकाशाची पूर्तता केली. त्याच्यापासून स्थूळ, सूक्ष्म व कारण या तीन तत्वाशी मिळून प्रकृतीच विकाराला पावली आहे. त्या प्रकृतीद्वारा हे सर्व विश्व तूच बनला आहेस. त्या तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी दुसरेपणा कोठून आणावा? चंद्रमा तुमचेच मन, सूर्य तुमचे डोळे, दिशा हे कान, अकार उकार मकार मात्रात्मक प्रणव मन, बुद्धी चित्त अहंकार, ब्रह्मा विष्णू महेश राजस तामस सात्विक आदी भाव धारण करणारी माया ब्रह्मप्राप्तीचा उपाय दाखवून वास्तविक विचार करता ती माया तुमचे स्वरूपाच्या ठिकाणी अध्यस्त असल्यामुळे तुमच्याहून भिन्न असे काय आहे? जर तुझ्याहून यत्किंचितही काही भिन्न नाही तर मला जीव काय म्हणून म्हणतोस? जिकडे पाहावे तिकडे तूच दिसत असता आपले स्वरूप लपवून माझ्याशी अबोला काय म्हणून धरतोस? रसनेने रस सेवावा, कानांनी ऐकावे, नेत्राने पाहावे, नाकाने सुगंध घ्यावा, हातापायाने चलन व्हावे, हा सर्व समुदाय ज्या पंचमहाभूताचा आहे ती पंचमहाभूते तुमचे स्वरूप असता मी जीव तुमच्याहून वेगळा असे समजून माझ्याकडून यातायाती का भोगविता? अशा यातायाती भोगून पुन्हा जीव मद्रूप आहेत असे म्हणताना तुम्हास काही संकोच वाटत नाही.
संन्याशाची जी ही बायको आहे असे म्हणण्यासारखे अयुक्त नाही काय? जीवात्म्याला ही बलवान विषयाभिमुख इंद्रिये असल्यामुळे सुखदुःख प्राप्ती होते. याच कारणामुळे जीवात्म्याला यातायाती भोगावे लागते. म्हणून इंद्रियांचे दमन करून तप करावे असे श्रुती सांगते. सहा शास्त्रांचा परस्पर वाद लावला ही तुमचीच करणी आहे असे सांगतात. द्वैत संबंधा वाचून हा द्वैताचा विलास तुम्ही करता, यात कोण चांगले कोण वाईट असे कसे म्हणता येईल? सृष्टी उत्पन्न करण्याकरिता तुम्ही स्वतःच ब्रह्मदेव झालात. त्यावेळी तुम्ही जीवाच्या परीक्षेकरिता विषयाची रचना करून ठेवली. असे तुमचे कौतुक जगात वर्णन करावे तर जीवाच्या पाठीस सुखदुःखे लागले आहेत, त्यात तुम्ही जीवाचा काय अपराध पाहिला बरे? अशी सुखदुःखे जीवाला विनाकारण भोगविण्यापेक्षा शस्त्राने त्यांची मान तोडून टाकणे हे चांगले. गुणांचा आधार घेऊन जगताची रचना केली आणि विनाकारण जीवांच्या पाठीमागे दुःखे लावली. ज्याप्रमाणे सर्पिणी आपली पिल्ले वियून तीच खाऊन टाकते त्याप्रमाणे ही स्थिती झाली. वेदाला प्रमाण करण्याकरिता तुम्ही हे कृष्णमूर्तीचे सोंग घेऊन ब्रह्मादी अनंत देवांना वंद्य असणारे जे तुम्ही ते येथे गोकुळात गोधने राखिता. अंबऋषी करिता तुम्ही गर्भवास सोशिलेत आणि पापी अजामिळाला उद्धार केला. वैरी किंवा भक्त याला तुम्ही एकच मुक्तिदान करता, याकरिता तुम्ही समर्थ नाही असे कोणी म्हणावे? अनंत ब्रह्मांडे एका क्षणात घडवून मोडीत असताही तुमचा अकर्तेपणा जसाचा तसाच असतो. परशुराम होऊन आपल्या आईस मारावे आणि त्या गणिका वेश्येला मुक्ती द्यावी ही कोणती विलक्षण प्रवृत्ती? साक्षात आपला पिता जो दशरथ त्याला रौरव नरकवास आणि वैरी जो रावण त्यास सायुज्य मुक्ती. कर्मभ्रष्ट पांडवांना पूज्य केले आणि अज्ञानी पुतनादिकांना मोक्षप्राप्ती. शास्त्रपुराणाचा विरोध नाहीसा करू जावे तर जीव अधिकच गुरफटून जातो. हा तुमचा काय गोंधळ आहे तो प्रथम उलगडा करून काढून टाका आणि एक काय ते खरे सांगा. दर्पणात ज्याप्रमाणे बिंबाच्या सत्तेने दुसरे खोटे प्रतिबिंब दिसते त्याप्रमाणे परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी हा मिथ्या प्रपंच दिसतो. एक सत्य असता तेथे दुसरे का दिसावे याचाच उलगडा होत नाही. बरे ते खोटे म्हणावे तर तेथे मन सत्य समजून विश्वास धरते. सगुण निर्गुण ही सर्व तुमची माया असून ती सर्व तुमच्याच मध्ये दिसते. अर्धनारी नटेश्वराचे सोंग आणणारा पाहिला तर तो आपले खरे स्वरूप लपवून खोटा आभास दाखवितो. प्रत्यक्ष दिसणारे अनंत परिच्छिन्न पदार्थ पाहून तुमचे मर्यादा करणे व्यर्थ आहे. त्याप्रमाणे जीव स्वतः ब्रह्मरूप सिद्ध असता पुन्हा ब्रह्मप्राप्तीकरिता साधन करणे फुकट श्रम आहे. तुमचे हे अनंत तत्वाचे रूप पाहता मोजमाप करणे व्यर्थ आहे. अशा स्वतः सिद्ध परमात्म्याची अंतःकरणात प्रतिष्ठा करणे हा तर धडधडीचा वेडेपणा आहे. कारण परमात्मा स्वरूपामध्ये जीव प्रतिबिंबित झाला आहे. त्याप्रमाणे तुझ्या निर्गुण स्वरूपाच्या ठिकाणी सगुण निर्गुण हा विलास आहे. सहज सिद्ध जे तुझे रूप ते तू पहा. ते सहज सिद्ध रूप तू झालास म्हणजे मग अंतर्बाह्य असा भेद राहणार नाही. विश्वरूपाने परमात्मा स्वरूपच अलंकृत झाले आहे. विश्व असा पदार्थच नाही.
जसे अलंकार सर्व मुसीत आटतात व नंतर एक सुवर्ण शिल्लक राहते किंवा घटमठा नाश झाला असता जसे परिपूर्ण एक आकाशच राहते. वास्तविक विचार केला तर घट मठ असताना सुद्धा आकाश परिपूर्ण नित्य आहेच. आकाशाला घटमठाचा संबंध कधीच लागत नाही. जसा उदकांमध्ये पडलेला स्फटिक उदकापासून नाश पावत नाही किंवा विकार पावत नाही, त्याप्रमाणे जगताच्या आदी मध्य अंती नित्य असणारा परमात्मा तोच आपल्या हृदयात आहे असे पूर्ण बोधाने जाणले असता तेथे परमार्थतः द्वैत राहत नाही. सच्चिदानंद रूप वास्तविक त्याच्या ठिकाणी खोटेच बंधन असल्यामुळे बंध किंवा मुक्तता नाहीत. तुम्ही असे म्हणाल की माझा संकल्पच जगतरूपाने फलद्रूप झाला तर मी दुःख भोगावे अशी मी इच्छा केली नाही. हा सर्व जगत विस्तार तुझा खेळ असून बहुरूपाने वाढला आहे असे तुम्ही म्हणता आणि आम्हाला तर दुःख होते अशी तुमच्या स्वरूपाची वास्तविक स्थिती तुमच्या पुढे सांगितली. या उपर तुम्ही वाटेल ते करा. असल्या जगत व्यवहारात मला दुःख व्हावे असा तुम्ही माझा काय अपराध पाहिलात? तुझा काही अपराध नाही असे म्हणाल तर तुम्ही माझा देहसंबंध का निवृत्त करीत नाही? आता हे माझे जगणेच फार जड झाले आहे. या देहापासून फार लाजिरवाणी स्थिती झाली आहे. वासनेसह वर्तमान ही इंद्रिये तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी अध्यस्त असल्यामुळे तुझ्या ठिकाणीच ऐक्य पावतील, कारण हे सर्व जीव तुझेच स्वरूप आहेत, त्यांना आपण भिन्न आहोत अशी भ्रांती मात्र आहे. अशी वास्तविक स्थिती तुमच्यापुढे सांगितली. आता जसे वाटेल तसे करा, तेच ते किती सांगत बसावे. दग्ध झालेल्या बीजात जसा वृक्ष ऐक्यभावाला प्राप्त होतो त्याप्रमाणे हे श्री गुरु निवृत्ती राया, तुमच्या स्वरूपामध्ये माझी स्थिती आहे असा ऐक्यभाव ज्याच्या अनुभवास आला असेल त्यांना नित्य दिवाळी आहे. अशा भक्तांची सहज समाधी केव्हाही भग्न होणार नाही असे माऊली ज्ञानदेव सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगांच्या अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.